पिकतोय बघ, आहे आहे तो पडला खाली.
हे आहे रे, काढूया का?
हा पडला बघ खाली, बघ पडले. ठीक आहे ना, खूप खाली पडले बघा किती पडलेत बघ किती.
हो भरपूर आहे यार.
हा पिक आहे बघ, हा एकदम मस्त पिकलाय बघा. त्याच्या बिटक्या एकदम भारी लागतात.
पण आपण पिशवी आणली असती तर.
हे बघ हा पण, हा बघ, हा चेक कर, पिकलाय ना.
हो.
हा तो पण पिकलाय, तो बाजूचा पण पिकलाय, गोड असेल. हा
एक नंबर.
मित्रासोबत आम्ही गेलो फिरायला बाणकोटला. बाणकोटच्या पुढे वेश्वी आहे. वेश्वीमध्ये इकडे मोठा बाजार लागतो, मच्छी ताजी इकडे या ठिकाणी बंदरात येते, आपण ती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि गावाला मे महिन्याची सुट्टी, त्यानिमित्ताने गावी आलो. आमच्या गावची पूजा झाली आणि त्यानंतर मग जरा बाहेरचे काही कामं आणि थोडंसं फिरणं वगैरे होणार. तर आज आम्ही चाललेलो आहोत वेळास साईडला, वेळास bankot, आणि आपला मित्र आहे यश, त्या तिकडे फिरू जरा. नंतर मग bankot किल्ल्यावरती पण जायचा प्लान आहे, तर बघूया कसं काय ते. आणि काल आम्ही गेलेलो, माझा मित्र पक्कूसुद्धा आलेला आहे, तर तो तुम्हाला त्याला भेटवतो. तर या साईडला बघताय माझा मित्र पक्कू पण आहे.
हॅलो एव्हरीवन.
हा 3-4 दिवस झाला असेल ना, तिसरा चौथा दिवस आज काहीतरी.
हां, चौथा दिवस.
पण आज तो जाणार आहे, कालच जाणार होता. त्याला म्हटलं थांब आणखी एक दिवस, कारण की 2 दिवस आमचे पूजा आणि त्या आवारीच्या मीटिंगमध्येच गेले. तर काल आम्ही संध्याकाळी 4 वाजता गेलेलो आंजारलेला. आंजारलेला पण छान वाटलं ना, मस्त. पण आम्ही व्हिडिओ नाही केला कारण की लेट गेलेलो आम्ही. जवळजवळ 1.5 तासामध्ये पोहोचलो आंजारल्यात ना, 1 तास लागला असेल, 1-1.5 तास, 1.25 तासात पोहोचलो.
हो, पण चांगले स्पॉट आपण हे केले.
छान मस्त फिरलो तिकडे, फोटो काढले. आणि आता मी चाललो आहे bankot वेळास आणि त्या पट्ट्यामध्ये, तर तिकडे पण त्याला जरा फिरवतो तिकडे आणि मस्त फिरू. आणि आज बाकीचे फॅमिली मेंबर्स आमचे आहेत ते लग्नाला गेले जावळ्यामध्ये, म्हणजे जावळ्यातला मुलगा नवरी कोनवलीची आहे. तर सध्या लग्न सर यावर्षीचं सगळ्यात शेवटचं लग्न आहे. ते नंतर मग आपल्या शेतीच्या कामाला लागणार, पेरणी वगैरे. आणि पाऊस आत्ता पण पडत होता, गावी पाऊस येऊन जाऊन आहे म्हणजे बारीक बारीक, आणि वातावरण मस्त छान झालं आहे. अशा वातावरणात आपण चाललो आहे वेळासला आणि पुढे bankot वेश्वी. तर गावातला नजारा तुम्हाला माहिती आहे, आपल्या गावचे रस्ते, आम्ही कुठून बाहेर पडतो, कुठून गाडी करतो, कुठून आमचे स्टॉप आहे काय. तर पाऊस आत्ताच जस्ट एक छोटीशी सर येऊन गेली आणि <laughs> ओलं ओलं झालं आणि थोडंसं मातीला सुवास सुटला आणि ऊन आणि सावली असा खेळ सुरू आहे. तर मी माझी गाडी इथे लावली आहे. वातावरण छान झालं आहे. वरती पूर्ण आमच्या या साईडची काही घरं आहेत तसे दिसतात पूर्ण. पक्कूची पण गाडी आहे बुलेट, पण तो सध्या घेऊन गेला आहे कराडला. आम्ही ज्योत्याच्या घरी गेलो तेव्हा त्याचे व्हिडिओ अजून अपलोडच नाही केलेत. बघूया आता कधी येतील ते, मुहूर्त काढायला लागेल. आमच्याकडे रोडवरती आलो आहे आणि पूर्ण पाऊस पडून गेल्यामुळे बघा कसा रोड झाला आहे. आपल्याला या साईडने यायचं आहे, इकडून पण जाऊ शकतो, पण लॉंगकट आहे, साक्री साईडने शॉर्टकट आहे वेळास साईडला जायला. तर दाढी बघा लागल्यात, दाढी तर ऑलमोस्ट झाल्याच सगळ्या लावून, काकांचे राहिले असतात पाठीपुढे ते लावतात. आणि या गावचा नजारा, आज जरा वातावरण एकदम ढगाळ आहे, पूर्ण एकदम ढगाळ आहे.
गावाला मस्त वाटतंय. गाडी तिथे चांगली हवा लागते आता. पूर्ण रस्त्यावरती चिकचिक झाला एकदम. हा, कारण गाड्या रस्ता धुपला नाही ना अजून. चला आम्ही चाललोय, प्रवास चालू आहे. गावचे रस्ते एकदम वळणावळणाचे आहेत, त्यामुळे गाडी एकदम स्लोली चालवतो आम्ही.
सांभाळून
खूप सांभाळून चालवावं लागते गाडी. हा एकदा चढ एकदम बघा घातला, एकदम तीव्र चढ आहे. खाली पूर्ण दिसतोय ना केळशीचा बीच आहे इकडे, आणि ब्रिजचं काम सुरू होणार आहे. छान व्ह्यू येते इथून पण दिसतो. आम्ही वेळासकडे जाताना हा स्पॉट आहे तो तुम्हाला दाखवत असतो मी एरवी, तर त्या स्पॉटला आम्ही थांबलोय आणि पक्कू म्हटलं जावं खाली बघायला,
एक नंबर स्पॉट आहे, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जायची गरजच नाही, आपल्याच गावी एवढे भारी भारी सीन,
जाऊया खाली. हां, तर आम्ही पावसात तुम्हाला इकडचं रुद्ररूप दाखवलं की कशा प्रकारे पूर्ण समुद्राचं पाणी आतमध्ये येत असते. खाडीचं मुख आहे केळशी खाडीचं, आणि कालवा काढायला मी इकडे बाजूला जात असतो, बाजूलाच. आणि इथे ब्रिजचं काम आता सुरू होणार आहे, टेस्टिंग वगैरे सुरू आहे सध्या. इथे पावसाळ्यात पण नजारे खूप मस्त वाटतात आणि इथून आहे ना लांब लांबचा परिसर दिसतो. तर फिशिंग करायला बोटी गेल्यात ते पण दिसतात. आता आज एकच बोट दिसते फिशिंग करणारे, दिवा बोटच नाही गेल्यात आज. सध्या वारा आहे आणि वातावरण थोडंसं खराब असल्यामुळे बोटी फिशिंगला गेल्यात नाही, तर फिशिंग ह्या टायमाला खूप होते पावसाच्या अगोदर.
एक नंबर वाटतंय. प्रेक्षकांना म्हणजे लोकांना पण दाखवतो किती भारी नजारे आहेत आपल्या गावी. म्हणजे बाहेर गोवा वगैरे एवढे लांब लांब ठिकाणी जाण्यापेक्षा आपल्याच गावी एवढे भारी सीन आहेत, तर लांब जाण्याची गरजच नाही आहे. हे तू या रोडबद्दल, या रस्त्याबद्दल तू काहीतरी सांगितलं होतंस ना, या झाडाबद्दल?
इकडे आम्ही आहे ना व्हिडिओ अपलोड करायचा आहे. लेफ्ट साईडला इकडे आहे ना हे स्पॉट आहे पीर, तिथे बसायचो आम्ही एक टायमाला.
बऱ्याच जणांना माहिती असेल, मी एक टायमाला जेव्हा लॉकडाऊन नंतर गावी होतो बरेच दिवस, त्यावेळेस व्हिडिओ अपलोड करायला एवढं लांब इकडे यायचो. आणि हे ते स्पॉट आहे तिथे आम्ही बसायचो, येताना भाकरी वगैरे घेऊन यायचो पक्को
इकडे
इकडे यायचो. व्हिडिओ अपलोड करायचो, गावात वायफाय नव्हता, तर इकडे यायचो आणि त्या 2-2 3-3 व्हिडिओ दिवसभर 3-3 तास वगैरे थांबून, 4 तास थांबून वगैरे इकडे अपलोड करायचो. ते आठवण आहे सगळी इथली. या साईडला किती मस्त वाटतं आहे का, शांतता.
पूर्ण सावली आहे एकदम.
आणि वरती पूर्ण मोठं आंब्याचं झाड आहे, इकडे आम्ही बसायचो. हा आंबा पिकतोय बघ, आहे आहे बघ, पडला खाली.
हे आहे रे, काढूया का?
हा पडला बघ खाली, बघ पडले माकडांनी पाडलेत बघ.
थांब घेऊया.
ठीक आहे ना, हे बघ असे पडलेले असतात.
हो
हा आंबा माकडं खूप खात असेल, त्याने खूप आलाय आंबा यावर्षी पण. खूप खाली पडलेत बघा किती, हे पडलेत बघ किती.
खराब आहे, भरपूर आहे यार.
हा पिक आहे बघ, हा एकदम मस्त पिकलाय बघा, त्याच्या बिटक्या एकदम भारी लागतात.
पण आपण पिशवी आणली असती तर.
हे बघ हा पण, हा बघ, हा चेक कर, पिकलाय ना.
हो
हा तो पण पिकलाय, तो बाजूचा पण पिकलाय, तो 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 तिथे हा फुटलाय पण तो जरा चांगला आहे पण.
हा वाला.
हे वरून असे पडतात ना, ते फुटतात खाली, मग खाली पूर्ण सारफा पडलाय.
तो खाली बघ किती आहेत.
ते बघ किती आहेत. पिशवी आणणार होती ना आपण, भरपूर आहेत.
हा यार, आपल्या बॅगेत आहे का पिशवी?
आणि वरती पण खूप आहेत. हे बघ पडले तिकडे खूप आहेत. पिकलाय ना, हा पण पडला आता, हा बघ फुटलाय बघ खाली कसा.
हो नाही कच्चा.
हा बघ, माझा पाय पडला याच्यावरती, हा पण लागला होता. पहिला टेस्ट करून बघ ना कसा आहे, गोड आहे कसा आहे बघ, गोड असेल. हा
एक नंबर.
अरे ना, हापूसची टेस्ट वेगळी, ह्याची टेस्ट वेगळी.
हा साखरेसारखा लागतो एकदम गोड.
हा गोड आहे ना. गावाला हीच तर मजा आहे. 2-3 दिवस आम्हाला कुठे जायलाच मिळालं नाही, म्हटलं जाऊयाच.
गोड मिळाला का तुला? गोड आहे, मला भारी होता एकदम.
बेटकी पाडू काय
डोक्यात पाडशील माझ्या. इथे बघा satish भाऊ आपले आंबे पाडतायत.
पडला
नाही, तू जो मारला तोच पडलाय. बरं निशाणा मार ना.
दगड पाहिजे, हलके ते.
तिथे तर बघ 3-4 आहे रे.
हा आंबा पाऊसपर्यंत असतो, उशिरापर्यंत, आणि वरती माकडं बसून बसून खातात. आणि यावेळेस रायवळी आंबे खूप कमी आहेत ना, तर इथेच जास्त आलेत. माकडांची झुंड आहे वरती, इथे मोठा वड आहे.
हे बघ, हे बघ,
हा छोटे छोटे भरपूर आहेत.
छोटे खूप आहेत रे, पिल्ले आहेत.
हा वरती
त्यांनीच पाडले ते आंबे.
जाऊया
चला निघूया आपण पुढे, पुढचा प्रवास.
पुढे.
आता आपण किती वेळात पोचू वेळासला?
ठीक आहे, ऑलमोस्ट आलो होता आपण. हा उतार आहे, इकडे जिओचं टॉवर एक आहे. मंडणगड तालुक्यातील समुद्रकिनारी वसलेलं हे टोकाचं गाव वेळास खूप अतिशय सुंदर असं गाव आहे. या ठिकाणी कासव महोत्सव असतो. ऑक्टोबर ते एप्रिल महिन्यापर्यंत इथे ऑलिव्ह रिडली जातीचे कासव आहेत, ते अंडी घालतात आणि त्याची पिल्लं बाहेर पडतात. ती समुद्रात सोडली जातात सकाळच्या वेळेस आणि ते बघायला बरेच सारे पर्यटक या ठिकाणी समुद्रकिनाऱ्यावर येतात. तर हे एक नावारूपास आलेलं नवीन असं पर्यटन स्थळ गाव आहे. त्या ठिकाणी भरपूर लोक येतात. आणि इकडे दुर्गादेवी मातेचं मंदिर आहे, तिथे खूप पुरातन काळापासून म्हणजे अगोदरपासून इकडे रथयात्रा असते, यात्रा असते आणि ही यात्रा झाली की मग केळशीची महालक्ष्मी देवीची यात्रा असते. तर हे एक जागृत देवस्थान आहे दुर्गादेवी माता. आणि वेळास गाव हे खूप सुंदर असं गाव आहे. इथे या गावाच्या बाजूला समुद्रकिनारा जो आहे तो बघण्यासारखा आहे. इथे आणखीन काही मंदिर आहेत. ही गावची शाळा आहे इथे आणि काही घरं आहेत ती जुनी आहेत, म्हणजे तिथले वाडे आहेत ते बघण्यासारखे आहेत. आणि इथे भरपूर लोक इथे होमस्टेमध्ये राहण्यासाठी येतात, इथला परिसर न्याहाळण्यासाठी येतात. तर हा जो रस्ता आहे समुद्र किनारून साईडने अगदी लगतच जातो. पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्यावरती अगदी समुद्राचं पाणी येतं. अक्षरशः हा रस्ता कधी कधी बंद असतो पावसाळ्यात. तर काही ठिकाणी रस्ता तुटलेला आहे आणि अगदी समुद्राचं पाणी हे रस्त्यावर येतं. मागे मी पावसाळ्यात व्हिडिओ केलेला, त्यावेळेस इकडे तुम्हाला याचा अंदाज आला असेल की इकडे पावसाळ्यात इथे रुद्ररूप कसं असतं. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला bankot लागतं, त्याच्या अगोदरचा हा परिसर आहे तो पूर्ण बघण्यासारखा आहे. इथे बरेच जण येऊन थांबतात, फोटो काढतात, हा परिसर न्याहाळतात. इथे खूपच भारी वाटतं. गोड आहे,
बघ खाऊन.
छोटे गोड असतात. खायला कसला गोड आहे.
अरे दाखव ना त्यांना. हे बघ.
खूप आहे बा, वरती खूप आहे बा.
हा यार, आपण पिशवी आणली असं काढले असते, मुंबईला घेऊन गेलो असतो.
जाताना काढूया, तुला घेऊन जायचं ना पिशवी घेऊया मग बानकोटमध्ये.
जाऊ. आणि पिकलेले आहेत.
हे बघ मस्त आहे. तिथे बघ किती जवळ आहे, तिथे बघ किती जवळ आहे, तिथे काढ ना, ते काढ.
काय करायचं माहिती असं? हे बघ, इथं, इथं.
जातोय आणि मुंबईला आपली मजा सुरू होते. रानामध्ये सगळं फ्री,
गोड आहे. ते समुद्राचं पाणी इथून येत असेल, इथून पण पावसाचं पाणी येत असेल. इथे तर पूर्ण हे
इथे जमा होतं पाणी.
झरा लागत असेल इथून असं. पण पावसात इथं जाऊन नाही देत ना,
रिस्की आहे पूर्ण. पावसात तर पूर्ण पाणी रस्त्यावर येतं अक्षरशः. इथे खूप रिस्की असते इकडे, येत नाही कोण सहसा.
खूप रिस्की आहे.
इथले गावातले स्थानिकच येतात, बाकी कोण नाही. आम्ही इथे एका ठिकाणी ओढ्याजवळ थांबून भरपूर सारी करवंद खाल्ली. करवंद खूपच गोड होती, मनसोक्त आनंद लुटला. हा परिसर न्याहाळला. आम्ही बराच टाइम इकडे थांबलो आणि त्यानंतर आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला.
आता बोटी येतात, आपण मासे घेऊन जाऊ घरी,
कोळंबी आता या टायमाला फिशिंग जास्त होते, गर्दी.
जाताना घेऊन जाऊ. कुठेही चांगला स्पॉट भेटला थांबवा.
आणि मच्छीच्या बोटी येतात आता, आपण जाऊ मच्छी आणायला. आजचा दिवस आम्ही खास आमच्यासाठी राखून ठेवला होता. 2-3 दिवस आम्ही घरी सगळे कार्यक्रम अटेंड केल्यानंतर म्हटलं आज फिरायला जाऊया, त्यासाठी तो दिवस निवडलेला. खूप भारी वाटत होता.
वेळासवरून पुढे आलो की आपल्याला bankot लागतं. तर बानकोटमधली काही घरं आहेत, थोडीशी टेकडीची वस्ती आहे आणि रस्ता थोडासा कच्चा खराब आहे. आणि या ठिकाणी जर दुपारच्या वेळेस कधी ST वगैरे तर अडकायला होतं. आम्ही पुढे येऊन वाल्मिकीनगर वेश्वीमध्ये आलो आहे. खाली उतारून जिथे जेटी आहे तिथून हा रस्ता कोळीवाड्यात येतो. कोळीवाड्यामध्ये सध्या सोडे काढायची सुरुवात आहे, म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर आगोटच्या टायमाला असे सोडे काढून विकले जातात. तर हे उभे सोडे इकडचे खूप लोकप्रिय आहेत. श्रीवर्धन, bankot, म्हसळा, दिघी ह्या पट्ट्यातली सोडे, उभे सोडे यांना खूप मागणी असते. तर आत्ता इथे सोडे कसे काढतात बघा. बऱ्याच जणांना उभे सोडे कसे काढतात हे माहीत नसतं. माझा मित्र गावाला फिरायला आला तर त्याला म्हटलं चला तुला हे पण दाखवतो, इकडचा एक्सपिरियन्स दाखवतो. आपल्या मित्राचं एक घर आहे यशचं. तर यश थोडा आराम करत होता कारण त्यांचीसुद्धा बोट आहे. इकडे हे उभे सोडे का उभे, कारण की ते काढून सोलून परत ते असे उभे सुकवले जातात, त्याच्यामुळे ते उभे होतात कडक. आणि हा रस्ता खूप निमुळता आहे. इकडे पाण्याची सध्या टंचाई आहे, त्यामुळे पाणीवाले टँकर घेऊन फिरत होते. त्याने आम्हाला बघितलं आणि त्याने सांगितलं आमची पण शूटिंग करा. तर त्यानंतर यश भेटला. यशला घेऊन आम्ही गेलो लिलावात. 2 वाजता लिलाव असतं ह्यावेळेस. तर 2 वाजता बोटी येतात. आता सध्या पावसाळ्याच्या अगोदरचा काळ आहे, तर तेव्हा एक 10-15 दिवस फिशिंग होईल, नंतर बोटी पूर्ण बंद होतील जवळजवळ 2 महिने. तर आता इकडे बघाल ना तुम्ही तर पूर्ण बंदरामध्ये बोटी आलेल्या आहेत आणि ह्या बोटीत ही मच्छी आली, ती आता लिलावासाठी आलेली आहे. तर लिलावात मच्छी स्वस्त मिळते. इकडे ह्या छोट्या होड्या असतात, त्या बोटीतनं माल किनारी आणतात. तर हा किनारी आलेला माल इथे लिलावासाठी असतो आणि ह्या गावातल्या महिला आहेत त्याच हा मच्छी खरेदी करतात आणि ही मच्छी आजूबाजूच्या गावामध्ये विक्रीसाठी जाते. म्हणजे कांटे, रानावली, किंगवल, त्यानंतर मग बलदा किल्ला इकडे. तर ह्या महिलांची गावं ठरलेली असतात. काही जण देवाऱ्यात बसतात, बाजारपेठेच्या ठिकाणी जातात, काही जण गाड्या घेऊन पण जातात. तर इथल्या लिलावातला भाव खूप कमी असतो. अगदी ही खाली दिसते ना कोळंबी, 1200, 700, 800 अशी रेटने जाते. तर इकडे शिंगाडे जे आम्ही बघितले ना, तर शिंगाडे 400 रुपयाला जवळजवळ एक 15 ते 20 मोठे शिंगाडे जास्त 400 रुपयाला लिलावात गेले. तर यशची बोटसुद्धा त्या दिवशी गेलेली फिशिंगला, त्यांनीही अशी काही कोळंबीसुद्धा आणली होती, ती लिलावात गेली होती. ही यशची मम्मी आहे समोर आहे ती, आणि त्याचे पप्पा पण असतात, ते इकडे लिलावात असतात. आणि लिलाव झाला की मग नंतर सगळ्या चिठ्ठीवरती हिशोब लिहिला जातो आणि ह्या गावातल्या बायका नंतर त्यांचे पेमेंट करतात. तर हे दर दिवशी चालतं ज्यावेळेस फिशिंग चालू असतं. पण हे बघायला छान वाटलं. मित्रांना म्हटलं आपण गावाला आलो तर ह्या गोष्टी अनुभव घेतला पाहिजे. रानातले आंबे खाल्ले, करवंद खाल्ली, त्यानंतर bankot वेशीमध्ये जाऊन आम्ही तिकडे ह्या गोष्टीसुद्धा अनुभवल्या आणि खूप छान वाटलं. आणि मित्राच्या नंतर आम्ही घरी गेलो. तर बघा हे सगळं दिसतंय ना, ते 400 रुपयाला घेतलं पूर्ण टोपला. तर हे खूप स्वस्त मिळतं कारण की स्थानिक त्या ठिकाणी जागेवरचा रेट आहे तो. पण हे बघून पण छान वाटलं आम्हाला. आणि गावाला सध्या फिशिंग काही दिवसासाठीच आहे, नंतर पूर्ण पाऊस सुरू झाला की बंद होणार. तर इकडे बघाल ना, ही लेपं आलीत. तर लेपं ह्या मावशी घेऊन जाणार आहेत कांट्यामध्ये. त्या कांटे त्यांचं गाव ठरलेलं आहे. तर या बाकीच्यांची पण गावं ठरलेली असतात. काही जण देवारी ठिकाणी जातात, काही जण दुसऱ्या दुसऱ्या गावी, जसं वेळास, बानकोटमध्ये काही विकतात, ठरलेली गावं असतात. पण हे बघायला छान वाटलं. आणि मी कधी गावी आलो की माझी फेरी वेशवीला होतेच.
आम्ही चाललो आता यशच्या घरी आणि लिलाव बघितला, माशांचा लिलाव त्यांचा पण झाला कोळंबीचा. तिकडे एक दुकान आहे बाजूला, इथे खाऊ घेतलं घरी आणि नाश्ता वगैरे चांगला मिळतो, वडापाव वगैरे गरम गरम. आता नाही, संध्याकाळचा. आता सगळे सॉर्ट करणार तिकडे गावात नेणार विकायला.
2 वाजता लिलाव चालू होतं, 2 वाजता.
पण आता बोटी सकाळच्या जातात का? किती वाजता जातात?
सकाळी जातात 5:30-6 वाजता जातात सकाळी.
लेट जातात का?
हा, आता शेवटचे दिवस आहेत ना, शेवटचे फक्त बारीक बारीक 5 ते 10 दिवस भेटते आता जायला.
हा, आता सोडे कसे सोडवतात बघ सुपावरून.
बारीक सोड आहे, बारीक.
झालंय यशच्या घरी, त्यांची छोटी मुलगी आहे आणि बापू पण आहे. बारका मोठा झाला असेल ना आता?
हा, मोठा झालाय तो आता. 6 महिने झाला, 6.
6 महिन्यात म्हणजे ढोपऱ्यात असेल.
तो आला तो मला वाटतं काहीतरी आठवडा काय 2 आठवड्याचा होता ना काहीतरी.
हो, दोन महिने नाही आलो, 2-3 महिने नाही. यशच्या घरी आलोय. यशचा मुलगा ओजस, छोटी खाली आहे. प्रज्ञू सारखाच दिसतोय एकदम. प्रज्ञू पण लहानपणी असंच होता. गोंडस. आणि आमचा फेमस स्पॉट आहे. इकडे आलो ना वरती, इकडे बसायचं निवांत. बाल्कनी यांच्या इथे. आणि चहा पाणी थंड वगैरे झाला इकडे. आता एक अर्धा तास जास्त झाला असेल ना बाबा इथे.
हो.
बसलो निवांत आणि आता जाणार आम्ही. आणि यशने थोडी मच्छी पण घेतलेली. मी त्याला बोललेलो कालच की असेल तर ते, कारण मित्र आपल्याला आम्ही 2-3 दिवस चिकन खातोय गावी, हळदी नाही ते सगळं सुरू आहे कार्यक्रम, त्याच्यामुळे मग चिकन चिकन कंटाळलेलं खाऊन. काल आपण गेलो तिकडे पण नव्हती ना आड्यामध्ये, आड्यात नव्हती, केळशीत नव्हती, बोटी जात नाही तिकडच्या केळशी साईडच्या, इकडे जातात.
नव्हती. तर बोला तो बोटी जातच नव्हता ना.
मग आम्ही इकडे आलो तर इकडे भेटेल आपल्याला आज. आणि लीला पण बघायला भेटला.
बाजार.
बाजार
नुसता बाजार होता म्हणून.
बाजारच होता पूर्ण. या आमच्याकडे कधीतरी आंबोली साईडला पावसाळ्यात, <laughs> तेव्हा तुमचं कामधंदा सगळं बंद असेल इकडे, बोटी बंद असतात.
हा.
तर पप्पा आले की नाही वरती घरी आलेत ना? मग अशी धावपळीच होतं ना, म्हणून आवाज द्यायला नाही भेटलं, तिथे गर्दी होती.
हो, तिथे नाही गडबड असते ना तुला.
हा, इकडे आम्ही इथं घेतोय कोलबी 1 किलो व्हाईटवाले, आणि ही यशने दिले.
सोट सोट.
सोट घेतोय 1 किलो. आणि बिलजे घेतले,
हॅलो,
बिलजे चांगले आहेत.
10-15 मिनिटं लागतील अजून.
आम्ही यशला भेटलो. यशच्या घरी आम्ही तिथे बराच वेळ थांबलो होतो, गप्पा झाला, चहा झाला आणि त्यानंतर निघालो. त्यावेळेस यशच्या घरून आम्ही काही मच्छी खरेदीसुद्धा केली आणि यशच्या मम्मीने आम्हाला काही सुकट घरी आईसाठी दिली, तर ती आम्ही घेऊन आमच्या घरी निघालो. पण बऱ्याच दिवसानंतर यशला भेटून चांगलं वाटलं आणि पकूच आणि यशची ओळख करून दिली. आम्ही पोचलो फायनली. येताना आंब्याच्या पेट्या फणस वगैरे घेऊन आलोय, मुंबईला घेऊन जायला.
मुंबईला घेऊन आलो.
पक्कू जाणार आहेत मुंबईत.
चला, आमच्या वर्षी आंबा आलाच नाही, आलेले ते गेले सगळे. तर मग आम्ही येताना घेऊन आलो तिकडून, खरेदी केली. मस्त झालं वातावरण. आणि येताना मच्छी वगैरे सगळं सुकट वगैरे आहे, घेऊन जा आता.